नमस्कार मंडळी, आज आम्ही वीस जण तुळजापूर देवीचं दर्शन करण्यासाठी तुळजापूरमध्ये आलो आहोत. पुढे चालतो सुरेश दादा, रितेश माने आणि सदानंद होमने हे तिघे जण पुढे चालतात. बाकी आमचे सोळा जण पाठी आहेत. तुळजापूर भवानी देवीच्या पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते रस्त्याच्या दोन्ही साईडला जी दुकान आहे त्यामध्ये मिळतो. पूर्ण रस्ता हा दुकानाने गजबजलेला आहे. आत्ता आपल्याला मुख्य महाद्वार दिसत आहे. तशी तुळजापूरमध्ये दर दिवशी ही गर्दी असतोच.
पूर्ण महाद्वार आपल्याला दिसतो आता. राजेशहाजी महाद्वार बोलला जातो. नवरात्रमध्ये हा महाद्वार बंद असतो आणि पर्यायी असताना दिला जातो आपल्याला. महाद्वारातून पुन्हा आतमध्ये आलो. दर्शन रांग दिसतो आपल्यासाठी. उजव्या सोंडेचा गणपती. दुसऱ्या दरवाज्यातून मुख्य भवानी मंडपाच्या साईडला जातो आपण दिशेने.
तुळजापूर भवानी देवी मंदिर आपल्याला दिसतात आपल्याला, जे भाविकांची लाईन लागली आहे. आता आमच्या रामदास काका दिसले.
आपली मनातली आता आपण हा जो दगड आहे पाहण्यासाठी आलो आहोत, तर इथली आख्यायिका अशी आहे की या चिंतामणी देवळाजवळ एक दगड आहे आणि त्या दगडाजवळ दगडावरती आपल्या मनातली इच्छा बोलायची. उजवीकडे वळला तर होकार, डावीकडे वळला तर नकार. यासाठी आपल्याला प्रत्येकी वीस रुपये भरावे लागतात. बरेच भाविक वीस रुपये घेऊन लाईनमध्ये उभे असतात, आपल्या मनातली इच्छा खरंच पूर्ण होणार आहे का नाही हे पाहण्यासाठी. तरी आपण तुळजापूर भवानीला कधी गेलात तुळजापूरमध्ये तर ह्या दगडावरती हात ठेवून आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे की नाही हे एकदा तपासून पाहावे. बाकी ज्याची ज्याची श्रद्धा. बरेच भक्तगण याच्यावरती हात ठेवून आपली इच्छा पूर्ण होणार आहे की नाही हे पाहण्यासाठी लाईनमध्ये उभे असतात. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दगड खरोखर डावीकडे उजवीकडे आपल्याला हलताना दिसत होता. तुळजापूर देवीच्या आपल्या मुख्य गाभाऱ्यात जाता आलं नाही. हे पारावर बसलेले गोंधळी मंडळी. पण लांबूनच देवीचं मुखदर्शन घेतलेलं आहे आणि जे व्हिडिओमध्ये टी व्हीवरती आपल्याला जे छायाचित्र दिसतोय ते एकदा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांनी तुळजापूरला आपल्या भवानी देवीला एक वेळ भेट द्यावी. तुळजापूर भवानी माते की जय. आणि तुळजापूर देवीचं आपण दर्शन घेऊया. हे टी व्हीवरती आपण दर्शन घेतलेलं आहे.